आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे सोलापुरातून. सोलापूर जिल्ह्यात पावसानं अक्षरशः हाहाकार उडवून दिलाय. सोलापूर आणि धाराशिवच्या सीमेवरील लव्हे गावात भयंकर पूरस्थिती निर्माण झाली आहे. तब्बल आठशे लोकवस्तीचं संपूर्ण गाव गेल्या दोन दिवसांपासून पाण्याखाली गेलंय. लव्हे गावात एका बाजूला सीना नदी तर दुसऱ्या बाजूला गावचा ओढा आहे. त्यामुळे दोन्ही बाजूंनी पाणी शिरल्यानं गाव पाण्यानं वेढलं गेलं आणि दोन दिवसानंतर सुद्धा हे पाणी अजूनही ओसरलेलं नाही आहे. हे दृश्य आपण पाहतोय सोलापूर आणि धाराशिवच्या सीमेवरील लव्हे गावातले हे दृश्य आहे. आणि इथूनच आढावा घेतला आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
हे गाव लव्हे हे ह्या पुराचं एक मोठं चित्र म्हणून तुमच्यासमोर आम्ही मांडतोय, कारण प्रत्येक गावात ह्याच्यापेक्षा काही वेगळी परिस्थिती नाही आहे. आता ही जी पायवाट आहे ना, आत्ता तयार झाली आहे चोवीस तासानंतर, आणि म्हणून लोक, तुम्ही कधी आले बाहेर?
अं, दोन दिवस झाले.
तिकडेच होते काय?
हां, इकडेच होती. दोन दिवस झाला आम्ही बाहेर आलो शाळेवर.
शाळेवर? चला धरा हे माईक.
हं.
तर लोक जे आहेत ते चोवीस तासानंतर एक तर त्यांच्या गावाकडे परत चालली आहेत, नाहीतर गावातनं बाहेर पडले चोवीस तासानंतर. आणि चोवीस तासानंतरही पुराचं जे पाणी आहे ते अजूनही अनेक घरामध्ये आहे. ते मला तुम्हाला दाखवायचंय. आणि फार ह्याच्यापेक्षा काही वेगळी परिस्थिती असणार नाही आहे की जी पुराची निर्माण झालेली आहे ती, आणि त्या परिस्थितीचं आकलन महाराष्ट्राने करावं. सरकार काय करू शकतं ह्याबरोबर आपण काय करू शकतो याचा विचार व्हावा. इथं सगळं आज जे क्षेत्र तुम्ही पाहत आहात ते संपूर्ण क्षेत्र हे पाण्याखाली होतं. पहिल्यांदा कॅमेरासह आपण एखाद्या गावात जातो आहोत आणि पूर थोडासा कमी झाल्यानंतर ज्या गावामध्ये दहा फूट, पंधरा फूट, वीस फूट पाणी आहे त्या गावातली परिस्थिती, तिथली शेती दाखवत आहे. काय नाव मामा?
हां, दिगंबर भीमराव.
हा चला चला पुढं.
दिगंबर भीमराव नुंगशे. हां हां
असा कावा पाऊस?
हां हा पाऊस काय पाऊस आता रात्रीच उघडला बघा पाऊस तेवढा.
हा
हा, ह्याच्या आधी आ- आठवडा झाला पाऊस बंदच नाही.
हा, पण असा कधी पाऊस झालता का? कसला?
हां हां, ढगफुटीच पाऊस.
हा,
हा, दगड फेकले आणि पत्र्यावर वाजत आहे दगड फेकल्यासारखं.
कशासारखं? दगड फेकल्यासारखं.
हां, इतका मोठा पाऊस होता.
आणि पाणी किती होतं?
पाणी साऱ्या रस्त्यानं गुडघ्याने पाणी वाहत होतं, गुडघ्या.
आणि रानात
रानात काय मग मापाच्या बाहेरच पाणी होतं, लईच पाणी होतं रानाच्या बाहेर.
आपलं घर किती होतं पाण्यात?
आपलं घर आहे की पाण्याचं खाली भीतीला पाणी लागलं होतं पाठीमाग.
बर, आणि गावातले किती घर अशी पाण्यात आहेत?
बरीच गेली ती हवारीवरची जी घर आहे ती, त्या घराने पाणी घुसलेलं होतं खाली लावणार नाही.
हा, तर हे हा काळी माती आहे, ज्याला ब्लॅक कॉटन सॉईल आपण म्हणतो, कारण सीनेचं खो नदीच्या शेजारीच आहे ना हे, तर ब्लॅक कॉटन सॉईल असणारच आहे. ते साधारणपणे शंभर फुटापर्यंत आहे. तर अशा घरात तुम्हाला बांधकाम करायचं असेल, अशा इकडे जायचं ना, हे तुम्हाला दिसायला लागेल, समजून घेता येईल काय परिस्थिती निर्माण झाली आहे. कुठं निघाले गाडी घेऊन? हा,
रोडला.
रोडला काढायची? पाण्यात होती काय?
पाण्यात नाही, घरी होती वैरण आणायला.
आता वैरण आता सगळे पहिल्यांदा बाहेर पडायला गावात.
हा, नाही नाही, सकाळी आले.
बरं, चल चल. माय घर
घरात शिरलं होते पाणी.
आपले.
होय.
बर बर
हं. शिरलं होतं पाणी.
बर, चला. असे लोक. चला चला चला. सगळ्या घरात पाणी आहे का निघाले?
निघाले.
सगळ्या घरातलं नुकसान तुमचं नाही झालेलं नुकसान?
हा. नाही. तर हे झालं की पाणी म्हणजे असं भांडे ही अशी आहे की जरा.
हम्म. तर हा बांधावरचा रस्ता तयार झाला आणि त्याच्यानंतर मग गावकरी गा- गावाच्या बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. ते दृश्य तुम्ही जे बघत आहात ती आपण पण आपल्या कॅमेऱ्याच्या साह्यानं गावात पहिल्यांदा एंट्री करतो आहोत आणि दिसेल की जे गाव चोवीस तास पूर्ण पाण्याखाली होतं, तीनशे ऐंशी घरं आहेत, त्यातली जवळपास तीनशे घरं ही पाण्याखाली होती, पूर्ण शेती पूर्ण पाण्याखाली आहे. हे बघत आहात तुम्ही ते. पण मला समजून घ्यायचं आहे आणि तुम्हाला दाखवायचं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा अशी शेती पाण्याखाली जाते तेव्हा परिस्थिती काय होते, घरांची काय अवस्था होते, मुळात लोकांचा जो संसार उभा केला असतो लोकांनी तो कसा होतो. काल बाहेर पडला होता का आत्ता पडला?
नाही, काल पडलो होतो. परवा दिवसापासून बाहेरच आहे की आम्ही.
बर, हा,
हा, आज तर निघालोय आता. काल अं, बाहेर गेलेलो, आज सकाळी आलोय. कसं खायला प्यायला करून घेऊन चाललो अजून.
चुलीवर गेले काय?
हा, गॅस कुठला आपल्यात.
डबा घेऊन चाललो.
हा, डबा घेऊन चाललो आता खायला प्यायला तिकडं.
आणि काल कुठं होतो
काल तिकडं वरी होतो पटांगणात.
मग? आता घरी पाणी?
पाणी आहे की, पाणी पुढं आलं तर दारासमोर तर पळालं होतो.
हा,
हा, नाहीतर कशाला आम्ही तरी निघतो. आमच्या दारापुढं पाणी वाहत होतं तिथं, म्हणून तर बाहेर गेलतो तिकडं. क- परवा दिवशी गेलेलो आम्ही, ते आज आलोय का खायला प्यायला घेऊन चाललोय आता तिकडं अजून.
परवा दिवशी सोमवारी संध्याकाळी आम्ही गेलेलो आहे तिकडं उजेडाचा पाच वाजताच.
हम्म.
ते आता शेक निघालं का आज सकाळी आलं, आंघोळी हे केल्या, देव तर आमचं तसंच पाण्यातच होतं म्हणल्यावरच हाय खेळ आमचा. आता निघाले हो का डबं घेऊन.
हम्म.
एक पोरगा ऍडमिट आहे अं, स- साखरेच्या तिथं चालली आता दवाखान्यात.
काय झालं त्याला?
काल इचू चावला इथं पाण्याच्या कडेला, इचू चावलाय ते आता आयसीयू मध्ये आहे ती.
काय करू? विंचू चावल्यावर आयसीयूत.
मग ते लवकर त्याला बघितलंच नाही. अरे आयसीयूत आहे की बीपी कमी झाला, ते ग- नुसतं बरफ हातात धरल्यावर त्याचं अंग पडलं होतं सारण.
आता काय करावं? अशा खूप कहाण्या तुम्हाला ऐकायला येतील आता.
आता ह्या का रात्री तिथं दहा वाजता आलोय, तसल्या पावसात आलोय त्याला ऍडमिट करून.
हम्म.
एक पोरग तिथंच आहे, दोन्हीच्या दोन्ही माझी पोरं दवाखान्यात आहे ती आता. एक त्याच्यापाशी एक ऍडमिट केलेला आहे त्याला. ते
आणि शेती,
शेती फिती काय ना मंजुरी करून खातो.
मग दवाखान्याचा खर्च?
आता कोण द्यायचं? आपल्या आपणच भरायचं ना. आता कोण द्यायचं का? नुसतं इथनं गाडीवर पोरला न्यायला तयार नाही, ती खर्च कोण देणार आहे ती इथली? त्याला तर चावल्या चावल्या आम्हाला नेलं असतं तर माझं पोरगा आज आयुष्यात पडलं असतं का? एक सुद्धा जवळ सुद्धा आलं नाही त्याला. मरणाचं ते पाय धरू धरू ग- घामाने डबडबून सारं पाणी शरीरातलं गेलं माझ्या लेकराच्या.
काल मी रेस्क्यूवर होत असताना मी त्या गावात नव्हतो, मी तिकडे पाण्यातच होतो दिवसभर. त्याच्यामुळे आम्हाला जर प्राथमिक माहिती असती तर
माय, तुझं नाव काय पूर्ण?
काशीबाई भाऊ पवार.
तुझ्याकडे नंबर आहे का तुझा? मोबाईल पाठ आहे का तुला?
नाही नंबर माझ्याकडे.
मुलाचा आहे का नंबर?
मग पोराचा असेल की.
अच्छा, हे लव्हे गावातल्या ह्या काशीबाई, काय नाव पूर्ण?
काशीबाई भाऊ पवार.
बरं, काशीबाई भाऊ पवार यांना तुम्हाला काय मदत करणं शक्य आहे आर्थिक स्वरूपाची, ते तुम्ही यांना करा. या गावचे कोण सरपंच असतील त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांना तातडीनं आर्थिक मदत रोख स्वरूपामध्ये तुम्ही करायला पाहिजे. त्यांची परिस्थिती लक्षात आली. काळजी करू नका. कोणा हॉस्पिटलला आहे तुम्ही?
साखरेच्या.
डॉक्टरचा नंबर आहे का?
नाही.
बरं सरपंच, हा बरं, पाचशे रुपयाची मदत घ्या बघा.
आता हे हे पाचशे रुपये आता तुम्ही तात्पुरते घेऊन जा, माझं काय फोन पे नाही, मी तुम्हाला भेटतो बरं. मी काल दिवसभर पाण्यात असल्यामुळे साहेब यांची माझी काही भेट झाली नाही.
अहो या उचललं तर असतं त्याला लवकर, तर ते तेवढं माझ्या पोराचं झालंच नसतं.
बरं माय, पाचशे रुपये तुला आता मदत मिळाली लगेच, तू काय काळजी करू नको.
हम्म.
मी डॉक्टर साखरेनं स्वतः आम्ही बोलतो फोन करून.
हम्म.
आहे का डॉक्टर साखरेचा नंबर? त्यांना फोन लावा. हे प्रयत्न सगळ्यांनीच करायला लागतील आता.
मी हजार रुपये पाठवतो त्यांच्या फोन पेला लगेच आता.
काही तुम्ही हा ते आता हजार रुपये पाठवायला लागले तुम्हाला, दीड हजार रुपयाची मदत तर त्याने.
माझं नाही फोन पे नाही मला तसलं काय बर.
हां
त्या ह्याच्याकडे
गणूकड आहे, गणूकड आहे, पर गणूचं बी नाही काय.
हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार.
बरं असं ते त्यांना फोन करून कोणाच्या मोबाईल पाठव.
हॅलो नमस्कार, मी राहुल कुलकर्णी बोलतो आहे एन डी टी व्हीमधून.
हा, नमस्कार. कुठनं?
मी एन डी टी व्हीमधून बोलतो. मी लव्हे गावामध्ये आलो आहे. मी एन डी टी व्हीचा न्यूज एडिटर आहे.
बोला ना.
माझी तुम्हाला विनंती आहे, काय नाव पेशंटचं?
उमेश.
उमेश पवार.
उमेश पवार नावाचा पेशंट डॉक्टर साहेब तुमच्याकडे ॲडमिट आहे.
तर आम्ही महाराष्ट्राला आव्हान करतोय, आता तुमचं लाईव्हच सुरू आहे आमच्याकडे, तुमचा फोनही रेकॉर्ड होतो आहे, जेवढी मदत करणं शक्य आहे तुम्ही असं मदत करा अशी अपेक्षा आहे.
चालेल.
चालेल चालेल, ठीक आहे, बाय. डॉक्टर साहेब स्वतः म्हणतात जेवढं करणं शक्य आहे तेवढं करतील. त्यांना आता औषधाचा थोडा बहुत खर्च त्यांना बी लागणारच आहे की ती फीस घेणार नाही तुझ्याकडनं. ठीक आहे, चला, thank you doctor Saheb, thank you so much. तर ह्याची गरज आहे महाराष्ट्राला, कारण त्यांच्या डोळ्यातले अश्रू तुम्ही बघितले. आणि मी बारावीला असताना इयत्ता बारावी जो मी
अहो एक सुद्धा म्हणून मला सुद्धा गाडीवर न्यायला तयार नाही.
नाही, ऐक ऐक मा ए हे बघ, इकडं ऐक, सगळेजण कुठल्या ना कुठल्या तर अडचणीत होते.
त्यांचं ऐकून घ्या, त्यांचं ऐक.
आता तुला दीड हजार रुपयाची मदत झाली का नाही? ह्यांनी पाचशे रुपये दिलेत, ह्याने हजार रुपये तुला टाकलेत, नाही टाकले तर मला फोन कर. ठीक आहे, चल.
नाही, मी मदत केली असती पण मी रेस्क्यूत होतो काल दिवसभर सकाळपासून.
आता हा अशी एक केस स्टडी नाही, अशी महाराष्ट्रात हजारो लोक असणार की ज्याला तुमच्या मदतीची गरज आहे. सरकार म्हणजे कोण? तुम्ही आणि मीच असतो ना. सरकार म्हणजे शेवटी एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, तिथं आपण सगळ्यांनी मिळून मदत करायला पाहिजे. आणि आता सापाचं प्रमाण पण वाढलंय ह्या भागामध्ये. होय, किती साप होते
काल आपल्या घरातनं दोन निघलं.
तुमच्या?
हां, पाण्यात नाल्याला हे काय आहे इथे पुढं पाणी होतं इथे.
पहिल्या दिवशी पाणी वाढलं तेव्हाच आमच्या आमच्या घरात अं,
एक अजून इथं पाणी आहे, इथं इथंच पाणी आहे.
दोन साप होते, दहा महिने असतील.
दोन साप दहा महिने साप काय दहा महिने म्हणजे ते वेगळंच.
अहो, मी एकटी होती, मी खुर्ची वाजवून त्याला बाहेर घालवलं.
कसं कसं केलं?
खुर्ची वाजवली, ते वसरीला यायला लागलं खालच्या कट्ट्याहून.
हा हा हा
मग मालकांना आवाज दिला, मालक बाहेर गेलेले होते.
हा
मग घर लावली आणि अशी ठक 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 खुर्ची वाजवली आणि मग तो झाडातनं बाहेर गेला.
बर बर बरी एक तब्येत आता?
हा. हो.
चाल. तर असे साप आतापर्यंत तीन जण तर त्याची सापानं दंश केलेला आहे. किती लांब आहे गाव अजून? तर अशी परिस्थिती आहे बाबांनो की ज्या परिस्थितीमध्ये तुम्हाला महाराष्ट्राला या सगळ्या परिस्थितीचं आकलन व्हावं ह्यासाठी प्रत्येक वाडी वस्तीपैकी ज्या वाडी वस्तीवर जाणं शक्य आहे. गावात किती साप निघाले आज दोन चार दिवसात? लई म्हणजे धरी सांग किती निघाले?
तरी प्रत्येक घरात साप आले, दहा पंधरा साप निघले त्यात.
हा गावात मिळून मारले किती आणि सोडून किती दिले?
हां, गावात मारले की पाच सहा मारले, ती दहा एक सोडले ती.
बर, म्हणजे दहा होती का नाग होते?
दहा मी नाग अजगर.
अजगर?
हां, पुन्हा ऊसातले गोनस, विषारी साप नाही का.
हम्म बर,
पुन्हा इथं माणसाला काढा आलं नाही ना, खांद्यावर काढले माणसाने, खांद्यावर जे अपंग पॅरले झटका हे आलेले त्यांना
काय केलं? हा, हे लोक तुम्ही काय केले?
खांद्यावर घाले धरून.
खांद्यावर काढले धरून.
हां.
तर या गावामध्ये आपण पोहोचलो आणि त्या गावात पोहोचल्यानंतरचं सगळं चित्र मी तुम्हाला दाखवतोय. हे चित्र महाराष्ट्राने समजून घ्यावं अशीच अपेक्षा आहे. आणि त्यानिमित्ताने ह्या गावातलं जे दृश्य तुम्हाला दिसेल हे प्रातिनिधिक आहे. एकशे सव्वीस गावामध्ये जवळपास अशीच परिस्थिती आहे. त्या परिस्थितीचं आकलन करूनच पुढचं सगळं आपल्याला त्याची रूपरेखा आखावी लागणार आहे. हा, इथपर्यंत हे गावाचं नाव कोणतं आहे?
लव्हे, ही लवेच आहे.
ही लवे. आणि ही लवे
हा. नाही, ती वस्ती आहे गल्ली वस्ती.
मुख्य गाव ही आहे.
हा, मुख्य गाव आहे.
आप आलो का गावात आपण?
हा, आता आपण गावात आहे.
ही महादेव किराणा स्टोअर्समध्ये गेलतं का पाणी?
नाही, इथं आलं.
बरं, अजून कुठं कुठं गेलतं पाणी?
इथं आलं पुन्हा गावात, अजून पुढं गाव आहे, ग्रामपंचायत पाणी.
पूर्ण ग्रामपंचायत पाण्यात होती?
हा. हा, अंगणवाडी.
ग्रामपंचायती पाण्यात आणि काय खालची घर आहेत ती पण पाण्यात आहेत.
कुठली तरी?
ही खालची इथली जी साईडची घर आहे ती का ती पण पाण्यात आहेत.
हां, साईडची म्हणजे कोणती घरं पाण्यात आहेत?
म्हणजे आता जी नदीच्या काठची घर आहे ती ती पाण्यात आहे.
हां,
तिथं पोरांची डॉक्युमेंट ही राहिलेलं आहे सगळं, जी गोष्ट आहे ती.
मुलाचे डॉक्युमेंट्स वगैरे राहिलेले आहेत.
हा.
अच्छा, हे माढ्यातल्या दुसऱ्या गावामधला पार्ट टू आपण बघतो आहोत. ग्रामपंचायती पूर्णपणे पूर्णपणे ग्रामपंचायत पूर्ण पाण्याखाली आहे. बाकीची सगळी कुठं आहे ग्रामपंचायत आणि बाकीचा भाग? थांबा, कुठून जायला येत नाही? ग्रामपंचायत कुठून दिसल? हा, चला चला, जायचंय कुठून सांगा तेवढं. चला ह्या बाजू चला. हम्म, इथपर्यंत आलं तर पाणी का खाली आहे पाणी?
खाल्ल्या घरात पाणी होतं, खालच्या घरात तिथून पाणी आहे बघा, इथं बघायला भेटत.
कुठं?
तिथं पाणी गेलेलं घरात, हे इथं.
नाही, घरात पाणी आहे का?
हा, इथं गेलेलं घरातल्या घरात.
कोणत्या घरात पाणी? बरं, आता ग्रामपंचायत कुठं आहे आधी मला सांगा.
ग्रामपंचायत थोडं लांब आहे आणि इकडचं पाणी इकडनं आलतं ह्या घराला मागणं इकडच्या बाजूला.
बर, अजून कोणत्या खालच्या?
पाणी कुठपर्यंत होतं बाबा मी सांगतो. मी आलतो गावात.
हां,
बाबा ही खांब आहे का इथं? इथं पाणी होतं या बा- या म्हणजे गावात नाही, वस्तीवर राहतो तिकडं.
तुम्ही आलता गावात, म्हणजे गावात राहत नाहीत का तुम्ही? बर बर,
पण पुराच्या वेळेस दोन एक म्हातारा एक म्हातारी गावात होती त्यांना.
तुमच्या घरात पाणी होतं का? हा,
घरात नव्हतं, खाल्ली घर आहे ती, त्या साईडची घर आहे, तिथं होतं पाणी.
एका गावातली परिस्थिती आपण बघतो आहोत की ज्या गावामध्ये पाणी होतं शिरलेलं, आणि अजून किती घरं पाण्यात आहे ते? महाराज, किती घरं पाण्यात आहे ते?
आता कमी झालंय पाणी.
पण आता पाणी किती गावात?
गावाची परिस्थिती काय आहे की ऐंशी टक्के गाव ही आपलं वाड्या वस्ती वस्तीवर गेलेलं आहे.
हां, बर बर,
का तर बागायत क्षेत्र असल्यामुळं राहायलाच वस्तीवर आहे ती.
राहिली वस्तीवर जाऊन. हम्म
त्याच्यामुळे नदीच्या कडेने काय वस्ती आहे का ही साईडला, शिराळ साईडला, वाघवान साईड, तर ज्याला जमिनी जागा नाही ते अशीच लोक राहिली.
हम्म
काय झालंय महत्वाचा विषय म्हणजे इथं पूर्ण शंभर फूट काळी माती आहे, त्यामुळं दर नाही बांधकाम करण्यासाठी.
हा,
त्यामुळं ज्याला जमीन आहे तो व्यक्ती पूर्ण आपापल्या शेतामध्ये जाऊन राहिलेला आहे आणि ज्याला जमीन जागा नाही, जे मोलमजुरी करून राहतात तेच फक्त
बर
गोरगरीब सगळी माणसं
हम्म,
एक तीस ते तीस टक्के लोक इथं गावामध्ये राहतात.
फक्त गावात आहेत. मेन गाव इथनं चालू होते तर इथं या एरियात म्हणजे लोक.
तर मुख्य गाव सुरू झालं.
हे तिथून चालू झालं मुख्य गाव.
बर,
हा.
भूकंपग्रस्त.
त्याची पुनर्वसनाची मागणी आपल्याला करायची आहे गावाची.
हा,
आता पूरग्रस्त म्हणून मागणी करावी.
पहिलं पुनर्वसनाचं ते सर्वे झालेलं आहे, त्याचे जागा प्लॉट घेतलेले आहेत, तर काही तांत्रिक अडचणीमुळे राहिले आहेत ते.
हम्म हम्म, आणि ग्रामपंचायत कुठं आहे आता?
ग्रामपंचायत इथून खाली आहे.
किती खाली आहे आता?
काय ग्रामपंचायत हनुमानाचं मंदिर ती
ठीक आहे, आधी ग्रामपंचायत बघू आपण. सगळं पाण्यात होतं. ग्रामपंचायत पाण्यात, हनुमानाचं मंदिर, स्मशानभूमी पाण्यात.
स्मशानभूमी, स्मशानभूमीच्या वर दहा फूट पाणी होतं.
हा
आमदार नाही, खासदार नाही, गावाला कुणीच भेट दिली नाही इथं. आणि फक्त मतं गेले तिथे आमच्या गावाला.
आणि ती
मग ती
गावात.
त्यांची पोळी बाजून घेतली. गावकऱ्याच कोण करणार आहे का कमी जास्त झाल्यावर?
हम्म.
इथं माणसं एवढी मोठी अडकली होती. प्रशासनाने थोडी मदत केली, पण राजकीय पुढारी एक बी भेट द्यायला आला नाही गावात. आणि आमच्या फक्त माझं मतदानाला येते ते आमच्या मत मागाय.
नाही, राजकीय पुढारी कोण आलं
हम्म.
इथून जात नाही, जाता येत नसेल, येत येत.
येत येत
हा, ते आली समोर सीना नदी. आणि पाणी कुठपर्यंत होतं?
हे काय या शेडमध्ये
आणि या इथपर्यंत होतं. थोडं चढाचा भाग असल्यामुळे इकडे आलेलं नाही, त्या इथपर्यंत आलो होतो पुढं.
हा, बर.
ही एरिया सगळा असा पाण्यात होता खाली.
पण आता ग्रामपंचायतीचं रेकॉर्ड वगैरे आहे का? भिजलं ते?
हाय, सगळं भिजलंय, पाक संपलं सगळं.
भिजलं भिजलं सगळं. ग्रामपंचायत कार्यालय पूर्ण पाण्यात होतं.
ग्रामपंचायत पूर्ण पाण्यातच होतं ना.
हम्म.
हा, शाळा, अंगणवाड्या सगळ्या शाळा पाण्यातच आहे.
शाळा पण पाण्यात.
बघा आता समोरच अंगणवाड्या.
तर बघूया की आपण समोर बघूया आता. शाळा पाण्यात, अंगण, हे बघा, हे इथपर्यंत पाणी आलं होतं आणि समोर साधारणतः एक तीनशे मीटरवर, हे बघा, हे बघा, इकडे बघा, ही इथपर्यंत आलेली पाण्याची रेषा आणि तिथून पुढे तीनशे मीटर असेल की सीना,
लय लय भरपूर आहे. हा, तीनशे तीनशे चारशे फूट आहे मीटर.
तेवढ्या अंतरावर चारशे मीटर म्हणजे जवळपास हजार दीड हजार फूट पाणी वाढलं.
हा.
आणि ते पाणी वाढून इथं आल्यानंतर आता ह्या गावातली परिस्थिती जिथं तुम्हाला दिसतच आहे गाळ कसा आहे.